shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सात डिसेंबर वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील शेवटची sankshti chaturthi. इंग्रजी कॅलेंडरनुसार डिसेंबर हा वर्षातील शेवटचा महिना असून ही chaturthi तिथी देखील या वर्षातील शेवटची chaturthi असणार आहेत, कारण लवकरच दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहेत. सध्या मार्गशीर्ष हा महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला एक विशेष महत्त्व दिलं जातं. त्यात या मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या कृष्ण पक्षाच्या chaturthi तिथीला एक विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील sankshti chaturthi ही अखुरता sankshti chaturthi म्हणून ओळखली जाते. हा दिवस श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट, अडचणी, विघ्न हे दूर होऊन आयुष्यात सुख समृद्धी येते. गणपती बाप्पांच्या कृपेने अडलेली सर्व कामे पूर्ण होतात, तसेच सर्व प्रकारच्या कष्टांपासून मुक्तता मिळते आणि म्हणून या दिवशी व्रत करून बाप्पांची पूजा ही अवश्य केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात, कारण या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचं गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आपल्याला आपण केलेल्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु सकाळी उठल्याबरोबर बोला फक्त हे दोन शब्द. बोलताच तुमची इच्छा ही पूर्ण होईल, जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील आणि साक्षात गणपती बाप्पा हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. तर असे कोणते दोन शब्द आहेत जे आपल्याला उद्या सकाळी उठल्याबरोबर बोलायचे आहेत, कोणत्या वेळेत बोलायचे आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील sankshti chaturthi आहे, तर ही chaturthi अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण मार्गशीर्ष महिन्यात येणारा प्रत्येक दिवस हा अतिशय शुभ मानला जातो आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी व्रत देखील करायचं आहे.
जेव्हा आपण चतुर्थीचं व्रत करतो तेव्हा आपल्या जीवनातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. तसेच या व्रताने मुलांची देखील प्रगती होते. तसेच या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. सुख समृद्धीसोबतच मानसिक शांती ही देखील आपल्याला मिळत असते. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा सतत तुम्हाला अडचणींना सामोरे जावं लागत असेल, तुमच्या आयुष्यात काही अनेक समस्या आहेत, प्रयत्न करूनही त्या समस्यांचे निवारण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या कोणत्याही इच्छा हे देखील पूर्ण होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे, नोकरी आहे, परंतु त्यामध्ये तुमची प्रगती होत नसेल, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर हे दोन शब्द अवश्य बोलायचे आहेत. हा एक मंत्र आहे आणि जर या मंत्राचं तुम्ही उद्याच्या दिवशी पठण केलं तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होऊन तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या नक्कीच बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतील. या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती जागृत असल्यामुळे गणपती बाप्पांचा अखंड आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होत असतो आणि यामुळे आपल्याला अपेक्षापेक्षाही जास्त फळ जे आहे तर ते मिळत असते. जर तुम्ही उद्या व्रत करणार असेल तर आपल्याला संपूर्ण दिवसभर व्रत करून संध्याकाळी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. तर उद्या चंद्रोदयाची वेळ असणार आहे रात्री आठ वाजून एकोणतीस मिनिटं. तर आठ वाजून एकोणतीस मिनिटाने चंद्राची पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि यानंतरच तुम्हाला हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. तर त्या व्रताचं फळ हे आपल्याला प्राप्त होते. जर चंद्राची पूजा न करता आपण हे व्रत सोडले तर या व्रताचं कुठलंच फळ हे आपल्याला प्राप्त होत नाही. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं पंचामृत अवश्य टाकायचं आहे. पंचामृत नसेल तर तुम्ही पंचगव्य टाकले तरीसुद्धा चालेल. यामुळे आपल्या कुंडलीतले सर्व ग्रह जे आहेत तर ते मजबूत होतात आणि आपल्या आयुष्यातील समस्या या देखील कमी होतात. म्हणून ही वस्तू तुम्ही अवश्य उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. यानंतर गणपती बाप्पांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा तुम्हाला अर्पण करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर मी तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, तर त्या मंत्राचं पठण आपल्याला उद्या अवश्य करायचं आहे.
जर तुम्ही या मंत्राचं पठण उद्या केले तर तुमच्या जीवनातील सर्व प्रकारचे अडथळे जे आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच दूर होतील. तर तुम्हाला उद्याच्या दिवशी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा गणपती बाप्पांचा महामंत्र आहे आणि या मंत्राचा जर तुम्ही उद्याच्या दिवशी एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा जप जर केला तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळते. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतात. इतका प्रभावी हा मंत्र मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये मुलं असेल, शिक्षण घेणारी मुलं असेल किंवा नोकरी करणारी मुलं असेल, तर मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल, मनासारखी नोकरी मिळत नसेल, मुलं भरपूर अभ्यास करता परंतु मुलांच्या लक्षात राहत नसेल, केलेला अभ्यास हा मुलांना आठवत नसेल किंवा मुलं इंटरव्ह्यू देत आहे परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही, तर तुम्हाला मुलांच्या या सर्व समस्या दूर होण्यासाठी मुलांकडून ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जर मुलांनी या मंत्राचा जप केला तर मुलांच्या बुद्धीचा विकास होतो, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत आणि त्यामुळे बुद्धीचा विकास होण्यासाठी मदत होते. व्यक्तीला मानसिक शांतीसुद्धा प्राप्त होते. यामुळे तुमच्या कामातही काही अडथळे येत असतील तर ते देखील दूर होतात आणि मुलांची शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये भरभरून प्रगती होते. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी ओम वक्रतुंडाय महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य येषु सर्वदा या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. उद्याच्या दिवशी जो पण व्यक्ती गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून या मंत्राचा जप करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना बाप्पांच्या कृपेने पूर्ण होतात, कारण गणपती बाप्पांना इच्छापूर्ती देवता म्हटले जाते आणि म्हणून हा एक मंत्र देखील तुम्ही उद्याच्या दिवशी म्हणू शकता. तर अशा पद्धतीने उद्याच्या दिवशी आपल्याला या तीन मंत्राचं पठण अवश्य करायचं आहे. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु या मंत्राचं पठण तुम्ही अवश्य करायचं आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही या मंत्राचं पठण करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.